नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना असायलाच हवं, कारण आयुष्य खूप खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर अ, काही प्लॅन्स अनप्लॅन्ड असतात असं आपण म्हणू शकतो. प्लॅन होता ओस्टेंडला जाण्याचा आणि जाता जाता आम्ही ब्रुज इथे थांबलो. तर आता आपण ब्रुज फिरणार आहोत आणि मी आहे ब्रुजच्या स्टेशनला, तुम्ही इथे पाहू शकता. So this is the station of Bruges आणि बघूया काय काय खास आहे ब्रुजमध्ये. आणि आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे पी के मूवीचं शूटिंग झालेलं आहे. मी त्याचा मी व्लॉग पण पोस्ट करणार आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. तर भेटूयात सिटी एक्सप्लोअर करताना. चला तर मग.
बेल्जियममध्ये राहणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला जर तुम्ही विचारलं की फिरण्यासाठी इथे कुठे जायला हवं, तर अर्थातच पन्नास टक्क्याहून अधिक लोकांचं मत ब्रुजला जाईल असं मला वाटतं. तर ब्रुज आणि घेंट ह्या इथल्या अतिशय सुंदर सिटीज आहेत आणि मी ह्या आधीही या दोन्ही सिटीजला आले होते. आता हा माझा दुसरा राऊंड आहे, पण प्रत्येक वेळेस आलं की काही ना काही नवीन बघायला मिळतं. तर ही सिटी इतकी सुंदर का आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल आणि खरंच आहे की नाही हेही तुम्हाला जाणवेल. तर ब्रुज ही ब्रसेल्सपासून जवळजवळ
एक शंभर किलोमीटर लांब असेल. एक ते सव्वा तास तुम्हाला ट्रेनने जायला लागतो. वीकेंड तिकीट तुम्हाला माहिती आहे फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि इथे फ्लँडर आणि वॉलोनिया हे दोन रिजन असतात. तर हे जे ब्रुज आहे ते वेस्ट फ्लँडरचं कॅपिटल आहे. आणि हे इतकं सुंदर का आहे तर त्याचं कारण ह्या सुंदर अशा बिल्डिंग्स आहेत ज्या तुम्हाला इथल्या ॲन्सियंट किंवा पूर्वीच्या काळात घेऊन जातात, त्या अजूनही तशाच आहेत. इथले जे एवढे कॅनल्स आहेत आणि कोबाल्ट स्ट्रीट म्हणजे
म्हणजे जे रस्ते असतात ते असे विटांच्या आकाराचे किंवा स्क्वेअर स्क्वेअरमध्ये बनलेले असतात, मातीचा रोड नाही आहे. आणि ह्या रोडची एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, इथले जे रोड होते ते कन्स्ट्रक्शनमध्ये नवीन फॉर्ममध्ये बनवण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंटने केला, पण इथल्या लोकांनी त्याला अपोज केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं जे ट्रॅडिशनल आहे किंवा आमचं जे आधीचा जसं आहे आम्हाला तसंच ठेवायचं आहे, काहीच बदलायचं नाही आहे. आणि त्यांनी गव्हर्नमेंटचा हा जो प्रकल्प होता तो हाणून पाडला आणि अजूनही त्यामुळे हे गाव पूर्ण ॲन्सियंट आहे, पूर्वीच्या काळी जसं होतं तसंच आहे. तर ही एक या गावाची गंमत आहे. इथे चॉकलेट फॅक्टरी आहे, चॉकलेट म्युझियम आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
आणि जर तुम्ही इथे येणार असाल तर सगळ्यात पहिल्यांदा सिटी हॉल बघा.
सिटी हॉल ही एक अशी जागा आहे जिथे चौदाव्या शतकापासून मार्केट भरतं, जिथे कॅफेज, रेस्टॉरंट्स आणि काही लोकल शॉप्सही आहेत. तिथेही तुम्ही व्यवस्थित खरेदी करू शकता. आणि हे जे ब्रुज आहे ते फिशिंगसाठीही खूप फेमस आहे. युरोपियन ट्रेड इथे खूप मोठ्या प्रमाणात चालतं. आणि एक स्पिरिच्युअल गोष्ट किंवा आख्यायिका म्हणता येईल जी मला तुम्हाला सांगावीशी वाटते. आता हे कितपत खरं आहे किंवा काय हे मला माहिती नाही, पण असं म्हटलं जातं की येशू ख्रिस्तांचं जे रक्त आहे ते इथे एका चर्चमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे जेव्हा येशू ख्रिस्तांचा मृत्यू झाला तेव्हा जो माणूस त्यांच्या शुश्रूषेसाठी तिथे होता त्याने जखमा वगैरे पुसल्या, तर ते रक्त त्याने एका भांड्यात साठवलं, कलेक्ट केलं आणि मग ते तसंच अजूनही इथे आहे. आणि इवन त्याची मिरवणूकही काढली जाते, ज्याला चॅपेल ऑफ होली ब्लड असंही म्हणतात. आणि ते जे ड्रॉप्स होते ते येशू ख्रिस्तांच्या रक्ताचे, ते आजही इथे त्याला धार्मिक महत्त्व आहे. तर तुम्ही तेही पाहू शकता बॅसिलिका चर्चमध्ये. आणि दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट, हे जे ब्रुज आहे ते युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये आहे. अर्थातच त्याचं कारण आर्किटेक्चर आहे. इथल्या सुंदर अशा बिल्डिंग्स, जसं आपण गावडीचं कन्स्ट्रक्शन बस ब बघितलं होतं तसंच काहीसं. तर दुसरी एक गोष्ट पाहण्यासारखी इथे आहे बेलफ्राय, जे एक ॲक्च्युली बेल टॉवर आहे आणि तिथून तुम्हाला पूर्ण सिटीचा पॅनोरॉमिक व्ह्यू दिसेल, जो एक आयकॉनिक लँडमार्क आहे ब्रुजचा, तर तो नक्की पहा. तर ह्या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि तुम्हाला जसं माहिती आहे की इथे पी के मूवीचं शूटिंग झालं होतं, जे मी आपल्या मिनी ब्लॉगमध्ये ऑलरेडी पोस्ट केली आहे, ती जागा पण तिथे दाखवली आहे, तुम्ही ती नक्की पहा. तर अजून एक पिक्चर आहे ज्याचं नावच इन ब्रुज आहे, जो एक थ्रिलर मूवी होता, दोन हजार आठ साली प्रदर्शित झालेला, त्याचं शूटिंगही इथेच झालेलं आहे. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट कळली. आणि इथे आलात तर चॉकलेट्स आणि सोवेनियर घ्यायला अजिबात विसरू नका. खूप चांगल्या चांगल्या क्युझिन इथे आहे. तुम्ही इथले फ्रेंच फ्राईज आणि वॅफल्सही ट्राय करू शकता आणि शॉपिंगही करू शकता. पण त्याआधी आता आपण जाणार आहोत कॅनलकडे, कारण आपल्याला करायची आहे बोटिंग. आणि पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, पण तरीही आम्ही मागे हटणार नाही, आम्ही कॅनलमध्ये जाऊन बोटिंग करणारच आहोत. तर आता आपण तिथे पोहोचतो आहोत, तर पाहूयात कशी आहे canal ride, sorry boat ride. तर बोट राईडसाठी तुम्हाला अर्थातच तिथे ऑनलाईनही तिकीट मिळतं किंवा तुम्ही तिथे जाऊनही बुक करू शकता. पंधरा युरो तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी नऊ युरो. आणि इथले जे बदक आहे तेही त्यालाही एक हिस्ट्री आहे असं म्हणतात आणि ते स्पिरिच्युअलिटीचं सिम्बॉल इथे मानलं जातं. तर ह्या गोष्टी जेवढ्या मला माहिती आहेत तेवढ्या मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर आता आपण बोट राईडचा आनंद घेऊयात. आणि बोट राईड करताना पाऊस असेल तर ते स्वतःहून तुम्हाला सगळ्या पॅसेंजर्सला एक एक छत्री देतात.
तर इथे येणार असेल तर छत्री कंपल्सरी आहे. ब्रुजमध्ये मागच्या वेळेला जेव्हा मी आले होते तेव्हाही पाऊस होता आणि आत्ताही पाऊस आहे, तर छत्री आणायला कधीही विसरू नका. आणि ते जे ड्रायव्हर आहेत बोटचे ते तुम्हाला गाईड करतात, कुठल्या बिल्डिंग्स काय आहेत ते सगळं सांगतात. जसं कुठेतरी हॉस्पिटल आहे, कुठले म्युझियम आहे, कुठल्या बिल्डिंग्सचा हजारो वर्षांपूर्वीच्या आहेत, सातशे आठशे वर्षांपूर्वीच्या आहेत तेही सांगतात. पण आपण फक्त बोटिंगचा आनंद घेऊयात. चला तर मग.
तर इथे जी घोडागाडी आहे त्यांनीही तुम्ही सिटी फिरू शकता. त्याचं तिकीट आहे सत्तर युरो. तीन ते चार लोकं त्यात बसू शकतात आणि अर्धा ते पाऊण तासासाठी तुम्हाला सिटीमध्ये किंवा मेन सिटी सेंटरमध्ये फिरवलं जातं. आणि इथे भरपूर सारे असे मार्केट्सही असतात जिथे तुम्ही सेकंड हँड किंवा त्यांच्या युनिक गोष्टी ही घेऊ शकता. आणि इथे पाहिलेली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अजून एक आहे, जी आहे इथली लेस. इथे कापडापासनं एक लेस बनवली जाते. मी त्याचा फोटो शेअर करते. तर ती अतिशय युनिक पद्धतीची लेस आहे आणि ती लेस बनवणं इतकं सोपं नाही आहे, स्किलफुल काम आहे आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहे किंवा जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत ते सुद्धा वेगळे आहे. सुई दोरा तर आहेच, पण बाकीच्याही गोष्टी आहेत आणि ती जगभरात फेमस अशी लेस आहे. तर आम्हाला खरंच कॅनल राईड आणि ब्रुज पाहून खरंच खूप सुंदर वाटलं. जर तुम्ही इथे येणार असाल किंवा कधीही तुम्हाला चेंज हवा असेल तर ब्रुज आणि घेंटला नक्की या. तुम्हाला एअरपोर्टवरून इथे येण्यासाठीही डायरेक्ट बस आहेत ज्या तुम्हाला मेन मेन सिटी कवर करत करवतात आणि ज्यामध्ये ब्रुज, घेंट हे दोन्हीही आहे. तर नक्की येण्याचा प्रयत्न करा आणि आलात तर सायकलिंग करण्याला अजिबात विसरू नका. सायकलवर फिरण्याचा एक वेगळाच वेगळाच लेवलचा एक्सपिरियन्स इथे आहे. आणि ट्रेनने येणार असाल तर वीकेंडला या, जेणेकरून तुम्हाला ट्रेनच्या तिकीटवर फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे डिस्काउंट मिळेल, जे आपल्याला ऑलरेडी बऱ्याच व्लॉगमध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि आलात की आपल्या पी के मूवीचं शूटिंग जिथे झालेलं आहे त्या जागेवर जाऊन खूप सारे फोटो काढा, कारण तुम्ही केव्हाही तिथे याल तर मला असं वाटतं भारतीय लोकच तिथे तुम्हाला जास्त दिसतील, कारण ते आपल्याला माहिती आहे अर्थात म्हणूनच. तर आपण ऑलरेडी तिथे जाऊन एक गाणं शूट केलेलं आहे त्याच मूवीमधलं, तर त्याचा मिनी व्लॉग नक्की पहा. आणि मला जितकं माहिती होतं तितकं मी सांगण्याचा प्रयत्न केला. एखादी तरी नवीन गोष्ट तुम्हाला जाणवली असेल तर भेटूया असंच काहीसं नवीन घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये. तो व्लॉगही इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आपलं मेन डेस्टिनेशन होतं ओस्टेंड, जिथे आपण जाणार आहोत. तो व्लॉगही लवकरच तुमच्या भेटीला येईल.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.